होने लगा है जो है इश्क या है वो इश्क जैसा।
Thank you D J, धन्यवाद. एकावन्न धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. एकावन्न धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. निश्चित स्वरूपात आपण पाहतोय. पुन्हा एकदा आता मात्र चेंडू फसला जातोय, क्षेत्ररक्षक आहेत आणि झेल. यावेळेस मात्र स्वतःच विवेक याने श्वास घेतला असेल अक्षरशः, मात्र पप्पन याने आपलं काम करून दिलंय. सन्माननीय स्कोर आतापर्यंत लागला जातोय एकावन्न धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत.
मेरे बाद किसको सताओगे, मेरे बाद किसको सताओगे, मुझे किस तरह से मिटाओगे, मुझे किस तरह से मिटाओगे, मुझको तो बर्बाद किया है और किसे बर्बाद करोगे, रो रो के फरियाद करोगे, और किसे बर्बाद करोगे।
स्कोरबोर्डवरती धावसंख्या लागली तब्बल एकावन्न धावा. तीन षटक समाप्तीनंतर एकावन्न धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. येणाऱ्या असेल आता अंतिम निर्णायक षटक.
तेरी ये अदा तेरी बेरुखी शराब का सुरूर है, ये तेरी नजर का कसूर है कि शराब पीना सिखा दिया।